आणि त्यांच्या विरोधात खेळतोय महालक्ष्मी वेणगाव. नवकुमार मुद्रेची देखील नुकताच कबड्डीची स्पर्धा संपन्न झाली. ही हालिवलीकरांची स्पर्धा आहे. केतन बडेकर
एका चढाईमध्ये दोन
एका चढाईत दोन गुणांची कमाई केली तर योगेश बडेकर यांच्याकडून पाचशे रुपयांचं प्राईज. ते पैसे फक्त ठेवून द्या. चला, केतन बडेकर मैदानात दाखल झालेत, आता पारितोषिक येतील. कल्पेश बडेकर यांनी सुपर रेड मारली तर दोन हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल विजय हांडे साहेबांकडून.
तीन तर दोन हजार. विजय अंडे.
पहा, कल्पेश बडेकरसाठी पारितोषिक आलं. आता सुपर रेड त्यांना मारावी लागेल. हे चर्चेतले खेळाडू आहेत. इकडे नवकुमार मुद्रे देखील चर्चेतला संघ आहे. चांगली चढाई. सोंडाई माता KHAIRAT, KHAIRAT गाव पण हे चर्चेत आहे संदीप, कारण त्यांच्या समोरचं जे हॉटेल आहे ना, बाप रे बाप, मी त्या वेटरला पण म्हटलं घरना मी पाणी आणलं असतं मित्रा.
या अगोदर KHAIRAT स्टॉप माहीत नव्हता कोणाला, आता खूप मोठा एक स्टॉप बनलाय.
नाही, मोठा स्टॉप आहे ना KHAIRAT आता. चला, खेळाडू नवकुमार मुद्रे. पुढचे सामने जे आहेत त्या चारही संघांना विनंती करतोय की आपण वेळेत उपस्थित व्हा. फार गर्दी किती आहे, थंडी वाढले थोड्या काही दिवसांपासून. योगेश बडेकर यांच्याकडून केतन बडेकरच्या दोन पॉईंटसाठी एका चढाईतल्या पाचशे रुपयांचं पारितोषिक आणि सन्माननीय विजयजी हांडे साहेब यांच्या वतीने कल्पेश बडेकरने सुपर रेड मारली तर तब्बल दोन हजार रुपयांचं पारितोषिक. हालिवली संघ देखील त्यांचे सगळे खेळाडू उपस्थित असले ना मग ते काय ऐकत नाही कोणाला. ही सिस्टम घरची आहे का साऊंड सिस्टम?
Suraj Suraj sound service.
हा, सूरज साऊंड सर्व्हिस, त्यांचेही आभार.
मेडिसिनचा बॉक्स कुठे?
सतीश फर्निचरच्या या दुकानाच्या अगदी बाजूला असलेले क्रीडांगण कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव क्रीडा नगरी.
रिफ्रेशमेंट झालेलं आहे.
संदीप
हा केतन बडेकरसाठी पारितोषिक आहे योगेश बडेकर यांच्याकडून. खेळ आणि दुखापत या गोष्टी नेहमीच घडत असतात, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
काय हा चाळीस रुपयाला येते ना,
याच गावचा खेळाडू प्रशांत जाधव काय कमालीची कामगिरी करतोय.
मी तोच बॉक्स शोधतोय.
अनेक टोपण नाव आहेत, कित्येक जण विचारतात, म्हणजे दोन ते तीन दिवसातून संदीप एखादा तरी कोणाचा तरी मेसेज असतोच समालोचकाचा कबड्डीच्या, की प्रशांत जाधव कुठला काय करतो, कुठल्या संघातून खेळलाय, कधी खेळलाय, त्याने काय काय केलंय, तुमच्याकडे माहिती आहे का?
त्या बाबूला बोलू.
दोन दिवसातनं एक तरी समालोचक नक्कीच मेसेज करतो. आपण त्या तालुक्यातले आहोत म्हणून या गोष्टीचा आनंद आहे. एका कबड्डीच्या समीक्षकाकडून मी छान ऐकलेलं, समीक्षक म्हणता येणार नाही, छान प्रेक्षक येतो, प्रत्येक मॅच पाहत असतो. प्रशांत जाधव हा हाताने पॉईंट मारणारा रेडर आहे, तो कधीच आवरणार नाही, फक्त त्याने फिटनेस आणि आता यंदाच्या वर्षी तर फिटनेसमध्ये जबरदस्त तो कामगिरी करतोय.
ए बाबू इकडे.
प्रशांत जाधव, रुपेश मस्कर हे दोन्ही रेडर उपस्थित असले की हालिवलीकर जोमातच असतात. पहिल्या राऊंडला जे खेळलेत हा तेच खेळाडू. नाही, रुपेश मस्कर हा चारी खांद्याचा बैल आहे, कुठल्याही बाजूनं तो चालतो. क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, कुठेही टाका. आता पंचही तिथे पंचांच्या सोबत खेळ, पंचांची कामगिरी द्या त्याला.
सार्थक,
ही सगळी मंडळी असते ना संदीप आपल्या जोडीला. कबड्डी असला, हालिवली संघ असला का हा ताफा,
सार्थक,
सगळेच जण येतात. कबड्डीचं प्रचंड प्रेम आहे त्यांचं. किती दोन ते तीन वर्ष झाली असतील ना जिल्ह्याची स्पर्धा झाली होती गावातच, तीन वर्ष झाली असतील, तीन वर्ष. मला वाटलं हालिवली अनाऊन्समेंट करते जिल्ह्याची घेते की काय, परंतु त्यांनी तालुक्याची घेतली. हा तालुक्याच्या स्पर्धा देखील वाढल्या पाहिजेत. तालुक्याच्या न वाढण्यामागचं कारण प्रत्येकाला ठाऊक आहे, पण उपाय कोण काय करत नाही. चला, आमचे पाहुणे इथे उपस्थित होत आहेत आणि इथे पकड
ए बनेन पकडले, बनेन पकडले, बनेन पकडले.
सुपर टॅकल किरवली संघाकडून. वेणगावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचा सत्कार मकरंद बडेकर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण करावा. हा केतन बडेकर आलाय सुपर, अगदी दोन पॉईंटसाठी त्याच्या योगेश बडेकर यांच्याकडून पाचशे रुपये. प्रचंड अनुभव आहे या खेळाडूकडे.
हे कोण बाबू गेलाय का?
प्रेक्षकांना विनंती आहे की पाहुण्यांच्या समोर जे उभे आहेत त्यांनी खाली बसून घ्या. नवकुमार मुद्रे आणि त्यांच्या विरोधात महालक्ष्मी वेणगाव. मध्यंतरापर्यंत सामना थांबलाय. अमित बैलमारे जरा स्कोर सांगा, तुम्ही पाठीराखे असले तरी स्कोर सांगा. दोन गुणांची आघाडी आहे का?
विशाल पाटीलला बोलव रे.
हा दोन मिनिटं थांबा. ओके.
आमचे बालिवडी ग्रामस्थ विशाल पाटील यांना विनंती की आपण मंचावरती यायचे. आपलं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. विशालजी पाटील.
नवकुमार मुद्रे संघाची सहा गुणांची आघाडी आहे मध्यंतरापर्यंत, अकरा पाच.
अकरा आणि पाच.
हा. मैदान क्रमांक एक वर न्यू बजरंग किरवली विरोधात सोंडाई माता खैराट हा संघ खेळतोय. पुढचे सामने कोणते पुकार दिलेत? भैरवनाथ क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ हालिवली आयोजित भव्य दिव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम एकवीस हजार सन्माननीय दिनेश शेठ हांडे सनशाईन डेव्हलपर्स यांच्या वतीने आणि आकर्षक ट्रॉफी सौभाग्यवती सारिकाताई विजय हांडे माजी उपसरपंच यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार महेंद्र शेठ बोराडे, निलेशजी बडेकर, सोपान बोराडे यांच्या वतीने आणि सौभाग्यवती सारिकाताई विजय हांडे यांच्या वतीने आकर्षक चषक.
निशांत
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम दहा हजार नितीन शेठ बोराडे यांच्या वतीने. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम सात हजार शेखरजी दिनकर प्रशांत केबल नेटवर्क यांच्या वतीने.
मैदानात नेतोय का? नाही नाही ना छोट्या.
उत्कृष्ट चढाई कूलर कैलासवासी राम वामन बोराडे यांच्या स्मरणार्थ कुमार रुपेश सुरेश बोराडे यांच्या वतीने. उत्कृष्ट पकडचाडी देखील त्यांच्या वतीने कूलर आहे आणि public hero cooler Sachin Raghunath Palkar यांच्या वतीने. सर्वोत्कृष्ट खेळाडू तुषार बोराडे यांच्या वतीने सायकल देण्यात आलेली आहे आणि सर्व सन्मान चिन्ह सन्माननीय केतन संभाजी बोराडे यांच्या वतीने पुरस्कृत करण्यात आले. बापरे, नसतो आलो तर मलाही वाईट वाटलं असतं, कारण समालोचकांच्या यादीमध्ये माझंही नाव टाकलंय.
धन्यवाद. थेट प्रक्षेपण श्री मनोज भोईर, ओम साई फोटो, कुमार स्वप्नील यशवंत मसे आणि मंडप व्यवस्था सूरजजी बोराडे यांच्या वतीने. वा सर्वांचे आभार. एकवीसचे सव्वीस केलेत ना, पाच हजार कोणी दिलेत ते?
गणेशजी कालेकर आणि अमोलजी कालेकर यांच्या वतीने विहान ग्राफिक्स ज्यांनी पाच हजार रुपयांचं पारितोषिक वाढवलंय.
घाबरू नका, माझा काली दोनचा याचा काली चारचा आवाज आहे.
चला मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर आणि त्याच्या विरोधात जय मल्हार माणिवली. आपणासाठी दुसरा पुकार आहे. मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर आणि त्याच्या विरोधात जय मल्हार माणिवली, सेकंड कॉल.
यशस्वी चढाई नवकुमार मुद्रेच्या रेडरकडून. चला खेळाडूंनी मागे या. मी इथनं सांगतो बघ कुठे ते. पुढच्या संघांना ज्यांना ज्यांना कॉल केलाय त्या त्या संघाने मात्र आपण उपस्थित वेळेत राहा, कारण आता वेळही होऊन चाललाय.
स्टेजवर आपले मित्र वाट बघतात बोल.
हा गणेश साळुंखे तुमचे मित्र इथे वाट पाहता, स्टेजच्या बाजूला या.
हात वर कर रे.
अजय. यशस्वी चढाई सोंडाई माता KHAIRAT या रेडरकडून. गणेश साळुंखे आपण कुठे असाल तर आपले मित्र आपली वाट पाहता, स्टेजच्या उजव्या बाजूला या.
सर्व पुरस्कर्त्यांचे आभार, खूप खूप आभार, कारण ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी बनवली. कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव क्रीडानगरी चार फाट्याच्या अगदी जवळचं हे ठिकाण आहे आणि जे कबड्डी रसिक इथे उपस्थित राहिले त्यांचाही आभार आम्ही भैरवनाथ क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ हालिवलीच्या वतीने इथे करत आहोत. पुढच्या जे सामन्यांचं कॉलिंग केलेलं आहे त्यांनी उपस्थित राहा. पोशीरचा सामना आहे का? हा, त्यांचे पाठीराखे दिसायला सुरुवात झाली आणि खेळाडू लेट येतात, प्रेक्षक अगोदर पोहोचतात. रुपेश मस्कर पुढच्या मॅचमध्ये मला असं वाटते काहीतरी प्रश्नचिन्ह उभे आहेत, ते अगोदरच सोडून घ्या, बरोबर ना? हां, त्याची कल्पना तुम्हाला मिळालेलीच आहे. कमिटीचा निर्णय अंतिम निर्णय असेल हे लक्षात असू द्या. चला, मैदान क्रमांक एक मध्यंतरापर्यंतचा स्कोर पो पोचवा जरा. न्यू बजरंग किरवली आणि त्यांच्या विरोधात सोंडाई माता KHAIRAT. स्कोर शीट नाही, कमिटीचा निर्णय अंतिम असेल हे लक्षात असू द्या. स्कोर किती झालाय? स्कोर मैदान क्रमांक एक
हर्षल शिंदे, मैदान क्रमांक एक वरचा स्कोर सांगा. हर्षल शिंदे.
सतरा, KHAIRAT
KHAIRAT सतरा, किरवली चार.
चार, तेरा गुणांची आघाडी आहे.
Hello, Raigad live event Ajinkya Pawar यांची यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा, कारण सर्व आपल्या ज्या कबड्डीच्या स्पर्धा होतात तालुक्यातल्या प्रामुख्याने याच यूट्यूब चॅनलवरती असतात. हॅलो, चला मैदान क्रमांक दोन वरचा सामना समाप्त झालाय. तिथे होणारा जो पुढचा सामना आहे, संघांना विनंती आहे लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. चला जय हनुमान पोशीर आणि जय मल्हार मानिवली लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. मुद्रे हा संघ सोळा गुणांनी विजयी झालाय. विजयी संघाचं अभिनंदन. नेक्स्ट मॅच मैदान क्रमांक दोन वर जय हनुमान पोशीर विरोधात जय मल्हार अवसरे मानिवली. चला मैदान क्रमांक दोनचा ताबा त्वरित घ्या. यशस्वी चढाई किरवली संघाकडून गरजेचं आहे, कारण आघाडी मोठी आहे KHAIRAT संघाकडे.
चला मैदान क्रमांक दोन वरती या. जय हनुमान पोशीर आणि जय मल्हार मानिवली, फक्त मैदान चेंज झालंय.
जो स्टेजवरचा बॅनर आहे संदीप, त्याच्यावरती जो फोटो आहे संघाचा, भैरवनाथ क्रीडा मंडळ हालिवली, नुकताच जी नवकुमार मुद्रे ते स्पर्धा संपन्न झाली, बरोबर ना, तिथलाच फोटो आहे तो. विजेतेपद पटकावलं. सुपर टॅकल विजय हांडे यांच्याकडून पारितोषिक आहे. सुपर रेडसाठी कल्पेश बडेकरला तब्बल दोन हजार रुपयांचं पारितोषिक. चला पुढचे दोन्ही संघ मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या. प्रथमेश पालकर साहेब यांना विनंती, आपण मंचावरती या, आपलं स्वागत आहे. नवकुमार मुद्रे ते चॅम्पियन राहिला होता हालिवली संघ. प्रशांत जाधव, सायकल किती झाल्यात यावर्षी? तेरा. हा टोटल तेरा झाल्यात. आणि बाईक बाईक दोन. आणखी वाढाव्यात हीच एक इच्छा. पहा लगेच सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आलं. हे खेळाडू चमकतात. हालिवलीची शान आहे. हालिवलीची कसं म्हणता येईल आता, आता ती कर्जतची शान आहे. तुम्ही हालिवली पुरतं मर्यादित प्रशांतला आता ठेवू नका, आता ती तालुक्याची शान झाले. चला पुढचे दोन्ही संघ आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या.
हीच आहे ना दोन वर?
तुलाच बोलायला लागेल, आवाज फार ब्लॉक झाला
का आता ही एक नंबर किरवली चालू आहे ना? ग्राउंड क्रमांक एक वर
ना. अरे एक वर नाही दोन वर बोलावे ना, काय प्रॉब्लेम आहे? पुशीर आणि मानिवली
हे कंप्लीट झालं का?
झाली ना.
ग्राउंड क्रमांक दोन वर जय हनुमान पोशीर वर्सेस जय मल्हार मानिवली.
चला बोला, बाद झालं. हा आलाय बात कर गाडाला.
जय हनुमान पोशीर वर्सेस जय मल्हार मानिवली ग्राउंड क्रमांक दोन वर उपस्थित राहायचे.
ग्राउंड क्रमांक दोन पोशीर वर्सेस मानिवली, जय हनुमान पोशीर वर्सेस जय मल्हार मानिवली. लवकरात लवकर दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक दोन वर हजर राहायचं आहे. राणे राणे आपला संघ घेऊन लवकरात लवकर उपस्थित व्हा.
ग्राउंड क्रमांक दोन जय हनुमान पोशीर जय मल्हार मानिवली.